नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा बादशाह घोटचा सर्जा. जेवढे महाराष्ट्रातील घोट सर्जा प्रेमी आहेत ते वाट बघतात घोट सर्जा मैदानात कधी दिसेल. तर हेच सांगण्यासाठी मी व्हिडिओ बनवतोय. आता घोटचा सर्जा कोणत्या मैदानात दिसेल? तर तुम्हाला माहिती आहे, मागे घोट सर्जाचे दोन फेरे झाले होते. मागचा शेवटचा मैदान म्हणजे 26 जानेवारीचा सावळी देसाई मैदान. या मैदानात बकासूरसोबत आपल्याला घोट सर्जा पलताना दिसला. त्यानंतर आजपर्यंत आपल्याला घोट सर्जा दिसलाच नाही. लगभग 2.25 महिने झालेले आहेत. 26 जानेवारीनंतर आजची तारीख 4 एप्रिल, तर खूप दिवस झालेले आहेत, अजून घोट सर्जा दिसत नाही. तर आत्ता दोन फेरे झाले, म्हणजे 25 मार्चला निनाम सुंदरसोबत एक फेरा झाला होता 25 मार्चला आणि दुसरा फेरा झाला होता तो आत्ताच 4 एप्रिलला शीलच्या राणासोबत. जेव्हा सीलच्या राणासोबत घोट सर्जा आपल्याला पलताना दिसला तर तुफान स्पीड दिसला होता. मी शॉर्ट व्हिडिओ अपलोड देखील केलेली आहे. शीलचा राणा आणि घोटचा सर्जा काय स्पीड, पुन्हा एकदा जुनी ताकद दिसली आपल्या घोटचा सर्जामध्ये. काय ओढतोय घोटचा सर्जा. तर असो, आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. घोटचा सर्जा आता मैदानात कधी दिसेल? तुम्हाला माहिती आहे, जेव्हा फेरा किंवा मैदान होतो तेव्हा घोटचा सर्जा नक्कीच आराम करत असतो 7 दिवस. तर या आरामानंतर आपला घोट सर्जा दिसणार आहे 11 एप्रिल ओवले बिंजोड फाटी येते. 11 एप्रिलला ओवले बिंजोड फाटी आहे. या मैदानात घोट सर्जा आपल्याला 100% पलताना दिसेल आणि एक शर्यत प्रेक्षणीय शर्यत होणार आहे, ती देखील टॉपची सध्या मी सांगू शकत नाही, पण 11 एप्रिलला ओवले बिंजोड फाटी येते आपल्याला घोटचा सर्जा 100% पलताना दिसणार आहे. आता पूर्णपणे ताकदनिशी तंदुरुस्त झालेला आहे. मागचा फेरा काय होता शिलच्या राणासोबत, तुफान स्पीड घोट सर्जाला लागला होता, त्यामुळे आता पूर्णपणे सज्ज झाला आहे. म्हणूनच 11 एप्रिलला आता आपला ओवले बिंजोडला दिसेल. त्यासाठी घोट सर्जाला खूप शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.